Maharashtra राज्यातला एक व्यक्ती चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून महाराष्ट्रात पहिल्यांदा येत असताना महाराष्ट्राच्या चीफ सेक्रेटरीला किंवा महाराष्ट्राच्या डायरेक्टर जनरल ऑफ पोलीसला किंवा मुंबईच्या पोलीस कमिशनरला तिथे येण्याची योग्यता वाटत नसेल तर त्याबद्दल त्यांनीच विचार करायला पाहिजे की
काहीतरी गल्लत झाली, पण मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी या गोष्टी दखल घेतली आहे. मी स्वतः माननीय स्वतः गवई साहेबांशी रात्री बोलून त्यांनाही त्या ठिकाणी क्षमा मागितली आहे. शेवटी
आम्ही मणिपूरला जावं, नागालँडला जावं, आसामला जावं, जे मागे अमृतसरला कार्यक्रमाला गेलो तर 300 मीटरचा रोडचा प्रवास करून Director General of Police, Chief Secretary, Police Commissioner सगळे जातीनं हजर होते. मागच्या 3-4 आठवड्यापूर्वी देवगडला गेलो. देवगड रांचीपासून एक 300-400 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि तिथले चीफ सेक्रेटरी, तिथले डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस हे सर्व जातीनं एअरपोर्टवरती रिसिव्ह करायला हजर होते. परंतु मी नेहमीच, ओक साहेब तर नेहमी म्हणत असतात की महाराष्ट्र इन्फ्रास्ट्रक्चरच्या मागे, ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चरच्या मागे मागे आहे. मी त्यांचा आणि माझ्या थोडा जो डिबेट असतो, मी म्हणतो की नाही, महाराष्ट्रामधल्या ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चर सुद्धा चांगला आहे. ओक साहेब, मी, डेरे डेरे मॅडम, कर्णिक साहेब, आम्ही भरपूर काम केलं इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये त्यांच्या मिळून असताना. मी मोहित शाह साहेबांचा उल्लेख विसरून गेलो. ते चीफ जस्टिस असताना त्यांच्याकडून खूप आम्हाला प्रेरणा मिळाली. चव्हाण साहेबांसोबत सुप्रीम कोर्टामध्ये आणि नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीमध्ये चांगलं काम करण्याची संधी मिळाली. आज महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं काम करण्याचं आमच्या केवले मॅडम आणि विलास गायकवाड हे चांगलं काम करत आहेत. आपल्या महाराष्ट्रातले ज्युडिशियल ऑफिसर मुनघाटे आणि निंबाळकर हे सुद्धा माझ्यासोबत तिथे काम करत आहेत. या प्रसंगी मला एवढंच एक वाटतं की ज्या वेळेला आपण म्हणतो की लोकशाहीचे तीन स्तंभ म्हणजे न्यायपालिका, विधिपालिका आणि कार्यपालिका हे समान आहेत, तर every organ of the Constitution must reciprocate and give its due respect to the other organs. Maharashtra राज्यातला एक व्यक्ती चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून महाराष्ट्रात पहिल्यांदा येत असताना महाराष्ट्राच्या चीफ सेक्रेटरीला किंवा महाराष्ट्राच्या डायरेक्टर जनरल ऑफ पोलीसला किंवा मुंबईच्या पोलीस कमिशनरला तिथे येण्याची योग्यता वाटत नसेल तर त्याबद्दल त्यांनीच विचार करायला पाहिजे की मला प्रोटोकॉलचा बिलकुलही हे नाही आहे. मी अजूनही अमरावतीला जातो, नागपूरला जातो, तर मी पायलट एस्कॉर्ट घेऊन जात नाही. सुप्रीम कोर्टात येईपर्यंत अमरावतीला न्यायालयात असताना मी मोटरसायकलवरून फिरायचो मित्रांच्या. परंतु it's a question of respect by the other organs of the institution to the judiciary. एका राज्यघटनेच्या एका संस्थेचा प्रमुख ज्या वेळा पहिल्यांदा या राज्यामध्ये येत असेल आणि तोही त्या राज्याचा, तर जी वागणूक त्यांनी दिली ती योग्य आहे की नाही हा त्यांनीच त्यांचा विचार करावा. या लहान लहान गोष्टीमध्ये मला हे नाही, दुसरा एखादा आमच्यातला एखादा कोणी असता तर आर्टिकल 142 किंवा 140 लहान सहान गोष्टी आहेत, पण तुम्ही उल्लेख यासाठी केला की लोकांना कळलं पाहिजे. मी या प्रसंगी पुनश्च आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आभार कोणाचे मानायचे? आपण आपलेच मानायचे का? कालपासून मी ओथंबून गेलेला.
सीजेआय महाराष्ट्रात आले होते, bhushan gavai महाराष्ट्रात आले होते, त्यांचा योग्य तो प्रोटोकॉल पाळला गेला नाही. कमिशनर, चीफ सेक्रेटरी त्या ठिकाणी पोहोचले नाही, त्यामुळे bhushan gavaiने जाहीरपणे नाराजी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र सरकार चीफ जस्टिस ऑफ इंडियाच्या नाराजीकडे कसं बघतं? महसूल मंत्री म्हणून काय?
विदर्भाचे भूषण, महाराष्ट्राचे भूषण आणि देशाचे भूषण भूषणजी गवई यांना सरन्यायाधीश पदावर नियुक्ती झाल्यानंतर संपूर्ण विदर्भ, नागपूर, महाराष्ट्र, अमरावती आनंदात आहे. पण काल अचानक ज्या पद्धतीने त्यांचा प्रोटोकॉल राज्याच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांनी निभवायला पाहिजे होता किंवा मेंटेन करायला पाहिजे होता किंवा त्या ठिकाणी द्यायला पाहिजे होता, काहीतरी गल्लत झाली. पण मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी या गोष्टी दखल घेतली आहे. मी स्वतः माननीय स्वतः गवई साहेबांशी रात्री बोलून त्यांनाही त्या ठिकाणी क्षमा मागितली आहे. शेवटी माननीय मुख्यमंत्री याची दखल घेतील आणि पुढच्या काळामध्ये या ठिकाणी असं होणार नाही याची काळजी महाराष्ट्र सरकार घेईल.